ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवी मुंबई पोलिसांच्या सोबत होप मिरर फाउंडेशनने फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट संदर्भात जनजागृती शिबिराचं आयोजन केलं होतं. तांत्रिक बाबींच्या क्षेत्रात दैनंदिन प्रगती होत असल्यानं गुन्ह्यांचं प्रमाणही वाढत आहे. ऑनलाईन फसवणुकीशी संबंधित पूर्वीचे गुन्हे, जसे की नोकरीच्या गरजांसाठी खोटी आश्वासनं देणं आणि पैशांची उधळपट्टी करणे, बेकायदेशीर रिअल इस्टेट संबंधित क्रियाकलाप किंवा कोणत्याही प्रकारची ऑनलाईन आर्थिक फसवणूक दिवाणी गुन्ह्याखाली नोंदवले जायचे. गुन्हे शाखेने आता आर्थिक गुप्तचर युनिट या नवीन विभागाची स्थापना केली आहे, जो केवळ अशा गुन्ह्यांशी संबंधित क्रियाकलाप हाताळतो. लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि त्यांना परिस्थितीचं महत्त्व अधिक समजावं यासाठी नवी मुंबई पोलीस होप मिरर फाउंडेशन सोबत या विषयावर जनजागृती करण्यासाठी विविध भागात आणि समाजांमध्ये जनजागृती शिबिरे आयोजित करून कामं करतायत. स्थानिक लोकांमध्ये फाउंडेशनने खारघर सेक्टर 34 येथे पहिले जनजागृती शिबिर घेतले, जे यशस्वीरित्या पार पडले. या जनजागृती मोहिमेसाठी पोलीस निरीक्षक सतीश जाधव, पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र वंजारी यांनी समाज जागृतीसाठी मोलाचे प्रयत्न केले. क्राईम ब्रांचचे हे युनिट लोकांच्या जीवनावर चांगला परिणाम करेल, कारण त्यांना आता ऑनलाईन फसवणुकीशी लढण्यासाठी एक भक्कम पर्याय आहे. तसेच लोकांमध्ये जागरूकता वाढवण्याच्या दिशेने पावले उचलल्याबद्दल मी FIU गुन्हे शाखा नवीन मुंबईच्या सर्व अधिकाऱ्यांचे होप मिरर फाउंडेशनचे संस्थापक रमजान शेख यांनी आभार मानले. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.